जय महाराष्ट्र मंडळी. दिल्लीला पुढचा मुख्यमंत्री मिळालेला आहे. पुन्हा एकदा दिल्लीचे कमान एका महिलेकडे सोपवण्यात आलेले आहे. सुषमा स्वराज, शीला दीक्षित आणि आतिशी मार्लेना यांच्यानंतर rekha gupta दिल्लीच्या मुख्यमंत्री होणाऱ्या चौथ्या महिला आहेत. सुषमा स्वराज यांच्या रूपाने दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री मिळाल्या. भाजपने त्यांना दिल्ली सरकारच्या शेवटच्या 52 दिवसांसाठी मुख्यमंत्री बनवलेले होते. आता तब्बल 27 वर्षानंतर भाजप पक्षाकडून rekha gupta ह्या महिला मुख्यमंत्री होणार आहेत. 1993 मध्ये दिल्लीत विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा भाजप 70 पैकी 49 जागा जिंकून बहुमताने सत्तेत आले होते. त्यावेळी भाजप पक्षाला 5 वर्षात 3 मुख्यमंत्री द्यावे लागले होते. यामध्ये प्रथम मदनलाल खुराणा यांना 2 वर्षासाठी मुख्यमंत्री बनवण्यात आले. त्यानंतर साहिब सिंग वर्मा हे 2.5 वर्ष होऊन जास्त मुख्यमंत्री म्हणून राहिलेले होते. त्यानंतर शेवटी सुषमा स्वराज यांना 52 दिवसांसाठी मुख्यमंत्री पद देण्यात आले होते. आता तब्बल 27 वर्षानंतर भाजप पक्षाकडून पुन्हा एकदा महिला मुख्यमंत्री होणार आहेत. त्या महिला म्हणजे rekha gupta. परंतु rekha gupta यांचा इतिहास पाहिला तर त्या या अगोदर विधानसभेच्या 2 निवडणुका हारलेल्या आहेत आणि यावेळेस त्या पहिल्यांदा आमदार झालेल्या आहेत. पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर डायरेक्ट त्यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळालेली आहे. परंतु rekha gupta यांनाच भाजप पक्ष दिल्लीमध्ये मुख्यमंत्री का बनवत आहे? चला तर आपण याची 3 कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आपण या विषयावर आता मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक 1, कोण आहेत rekha gupta? दिल्लीतील नवनिर्वाचित भाजप आमदारांच्या बैठकीत rekha gupta यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. rekha gupta या दिल्लीतील शालीमार बाग विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत. 50 वर्षाच्या गुप्ता यापूर्वी दक्षिण दिल्ली नगर निगमच्या महापौर होत्या. विशेष म्हणजे त्यांची ही आमदारकीची पहिलीच टर्म आहे. rekha gupta यांचा जन्म हरियाणातील जिंद जिल्ह्यात 1974 साली झाला. त्या 2 वर्षाच्या असतानाच त्यांचे कुटुंबीय दिल्लीत स्थायिक झाले. rekha gupta यांचे वडील स्टेट बँकेत मॅनेजर होते. त्यांनी LLB पर्यंत शिक्षण घेतलेले आहे. त्यांचं संपूर्ण शिक्षण दिल्लीमध्ये झालेलं आहे. कॉलेजमध्ये असतानाच त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आल्या. त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कामात सक्रिय होत्या. दिल्ली विद्यापीठाच्या सचिव म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. rekha gupta या दिल्ली भाजपच्या सरचिटणीस आणि भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा देखील आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शालीमार मतदारसंघातून विजय मिळवला. rekha gupta यांनी आम आदमी पक्षाच्या वंदना कुमारी यांचा पराभव केला. या निवडणुकीत rekha gupta यांना 68,200 मतं मिळाली, तर वंदना कुमारी यांना 38,605 मतं मिळाली होती. आता पाहूया मुद्दा क्रमांक 2, महिला मुख्यमंत्री rekha gupta ह्या RSS ची निवड आहे.
आतापर्यंत दिल्लीत शीला दीक्षित, सुषमा स्वराज आणि आतिशी या 3 महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. रेखा यांना मुख्यमंत्री बनवून भाजपने महिलांना आकर्षित करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. rekha gupta RSSची निवड आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधिमंडळ पक्षाच्या बैठकीपूर्वी RSSने त्यांचे नाव प्रस्तावित केले, जे भाजपने स्वीकारले. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सैनी यासारख्या भाजपच्या दिग्गज नेत्यांनी त्यांच्यासाठी प्रचार केला होता. आता पाहूया मुद्दा क्रमांक 3. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री केजरीवाल हे वैश्य होते. वैश्य हा समुदाय मोठ्या प्रमाणात व्यवसायात अग्रेसर आहे. त्यामुळेच दिल्लीत भाजपचे मुख्य मतदार हे वैश्य मानले जातात. रेखा या देखील माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासारख्याच वैश्य आहेत. दिल्लीतील व्यवसायात वैश्य समुदायाचा मोठा वाटा आहे. हे नेहमीच भाजपचे मुख्य मतदार मानले जाते. याच कारणास्तव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत भाजपच्या 3 नेत्यांची नावे होती. rekha gupta या व्यतिरिक्त विजेंद्र गुप्ता आणि जितेंद्र महाजन यांची नावे होती. मुद्दा क्रमांक 4, महिला मतदार यांना भाजप पक्षाकडे आकर्षित करणे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने एकूण 48 जागा जिंकल्या. त्यांना एकूण 45.56 मते मिळाली. याचे एक प्रमुख कारण म्हणजे भाजपने महिलांसाठी अनेक योजना जाहीर केल्या होत्या. गरीब महिलांसाठी सिलेंडरवर 500 रुपये अनुदान होळी आणि दिवाळीतील प्रत्येक एक सिलेंडरवर मोफत देणार येणार आहे. महिलांसाठी मोफत बस सेवा सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मातृसुरक्षा वंदना योजनेअंतर्गत गर्भवती महिलांना 21,000 रुपये आणि 6 पोषण किट देण्यात येणार आहे. दरमहा 2,500 रुपये आर्थिक मदत, जी 8 मार्च म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिनापासून सुरू होऊ शकते. दिल्लीतील घरगुती काम करणाऱ्यांच्या कल्याणासाठी एक मंडळ स्थापन करण्याची घोषणा केली. दिल्लीमध्ये महिलांसाठी अशा भरपूर योजनांची घोषणा करण्यात आली. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातील महिला मतदारांसारख्याच दिल्लीतही महिला मतदारांची संख्या भाजपच्या बाजूने जास्त आकर्षित झाली आणि आता त्यांच्यामध्ये महिला मुख्यमंत्री दिल्यानंतर भाजपकडे महिलांचे हे आकर्षण कायम राहणार आहे. यामुळे भाजप पक्षाने तब्बल 27 वर्षानंतर पहिल्यांदाच आमदार झालेल्या rekha gupta यांना मुख्यमंत्री पद देण्यात येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, दिल्ली येथे पहिल्यांदाच आमदार झालेल्या rekha gupta यांना मुख्यमंत्री पद का देण्यात येणार आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.